आणि आता एक फेरफटका सीरियामध्ये. सीरियामध्ये सध्या जनजीवन सुरळीत होते, मात्र गेल्या 53 वर्षांच्या जुलमी राजवटीत झालेल्या अंतर्गत युद्धांनी सर्वच धर्माच्या नागरिकांना मोठा फटका बसला. सीरियामधील ज्यू धर्मीय या सत्ता पालटाकडे कसं पाहतात, यापुढे ते सीरियात राहणार की इतर धर्मबंधूंप्रमाणे मातृभूमी सोडून निघून जाणार, पाहूया एक रिपोर्ट. सीरियाच्या दमास्कसमधील उपनगरांमध्ये काही ज्यू बांधव आता पुन्हा एकदा देशातील सर्वात जुन्या सिनेगॉगमध्ये जाऊन त्यांची प्रार्थना करू शकणार आहेत. यापूर्वी परिसरातील अनेक ज्यू इथंच येऊन पूजा करायचे. सीरियातील 13 वर्षांचं नागरी युद्ध थांबलं खरं, मात्र यात सिनेगॉगचं बरंच नुकसान झालंय. भिंती, छत कोसळलंय. सिनेगॉगमधील काही पवित्र वस्तू गायब आहेत. हे सिनेगॉग जगातील सर्वात जुन्या धार्मिक स्थळांपैकी एक आहे. इसवी सन पूर्व 720 मध्ये हे सिनेगॉग बांधल्याचा उल्लेख प्रवेशद्वारावरील संगमरवरी दगडावर अरबी भाषेत आढळतो. बंडखोरांनी माजी राष्ट्राध्यक्ष बशर असाद यांची सत्ता डिसेंबरमध्ये उलथवून टाकल्यानंतर आता नागरिक पुन्हा एकदा आपल्या धार्मिक स्थळांना भेटी देऊ लागले. जोबर उपनगरातील हे सिनेगॉग तत्कालीन राज्यकर्त्यांनी बंद केलं होतं. काही वेळेला तर ते लुटण्यातही आलं. कधीकाळी सीरियामध्ये जगातील सर्वाधिक मोठा ज्यू समुदाय राहत होता. आता ती संख्या अगदीच रोडावली आहे. 1948 मध्ये इस्रायलचा जन्म झाल्यानंतर अनेक ज्यू इस्रायलमध्ये स्थलांतरित झाले. आज केवळ 9 ज्यूज सीरियामध्ये राहतात अशी माहिती ज्यूंच्या प्रमुखांनी दिली आहे. यात सर्व वयोवृद्ध ज्यूंचा समावेश आहे. काही वर्षांतर सीरियातही कोणताही ज्यू शिल्लक राहणार नाही असं समाजाचं मत आहे. सिरियन ज्यू समाजाचे प्रमुख बाखोर चवंतोब यांनी 15 वर्षांत प्रथमच सिनेगॉगला भेट दिली आहे. सिनेगॉगची अवस्था पाहून ते व्यथित झालेत.
طبعا قبل يعني الأزمة وهيك ما
युद्धापूर्वी सिनेगॉग चांगल्या स्थितीत होतं.
تفوت طبيعي عادي، بس هلا
आम्ही सहज प्रवेश करायचो. मात्र आता हे पाहून मी व्यथित झालोय. देव करो आणि याचं गतवैभव पुन्हा प्राप्त हो, मात्र त्याला आता वेळ लागेल.
للأسف يعني بحس في نفسي انه يعني تفاجأت تكون هيك الكنيسة.
सीरियाबाहेरील काही ज्यू बाखोर यांना फोन करून सिनेगॉग बांधून देण्याची तयारी दाखवतात असं त्यांनी सांगितलं. दरम्यान युद्धावेळी सीरिया सोडून जाण्यास त्यांनी नकार दिला होता. त्यांची 12 भावंड देश सोडून निघून गेले. आपण कधीही आपल्या धर्माबाबत बोलताना घाबरलो नाही असं बाखोर यांनी म्हटलंय. सीरियामध्ये ज्यू बांधवांचं वास्तव्य 3000 वर्षांपूर्वीपासून असल्याचे दाखले आहेत. 1099 नंतर जेरुसलेमवर ख्रिश्चनांनी ताबा मिळवला तेव्हा जवळपास 50,000 ज्यू नागरिकांनी सीरियातील दमास्कस गाठलं असंही म्हटलं जातं.
त्यानंतर 1492 आणि नंतर 20व्या शतकातही काही ज्यू नागरिक सीरियामध्ये आले. मात्र हळूहळू त्यांना अनेक बंधनांखाली जगावं लागलं. त्यानंतर त्यांनी जगात इतरत्र स्थलांतर केलं. असाद यांच्या राजवटीत ज्यू नागरिकांना स्वातंत्र्य होतं, मात्र त्यांना देश सोडून जाण्यास परवानगी नव्हती. अखेर अरब इस्रायली शांतता करार झाला आणि पुन्हा ज्यूंनी स्थलांतर केलं. जे काही उरले त्यांनी ज्यू संस्कृती, वास्तू टिकवण्याचा प्रयत्न केला. मात्र अंतर्गत कलहांच्या आड अनेक लुटारूंनी मौल्यवान वस्तू लुटल्या, तर काही वास्तूंचं नुकसानही केलं. आता नवे राज्यकर्ते आश्वासक वाटत असल्याचं इथल्या ज्यू नागरिकांना वाटतंय. त्यांनी सर्वांना समान हक्क मिळतील असं आश्वासन दिलंय. त्यामुळे सीरियात उरल्या सुरल्या ज्यू नागरिकांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या. Bureau report, NDTV Marathi.